मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाला तब्बल 5 महिने पूर्ण होत आहेत. मात्र हत्या करण्यामध्ये एक आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. बाकीचे आरोपी मात्र पोलिसांच्या ताब्यात आहेत. मात्र तो आरोपी केव्हा सापडणार अद्याप अस्पष्ट असून मात्र काही वक्तव्य असं केलं जात आहे की ज्या ठिकाणी संतोष देशमुख यांना मारहाण झाली आणि त्या ठिकाणी त्यांचा जीव गेला, त्याच ठिकाणी मात्र कृष्णा आंधळेचा एन्काउंटर झाला पाहिजे असं आता वक्तव्य केलं जात आहे. मात्र कृष्णा आंधळे हा 5 ते 6 महिन्यापासून मात्र पोलिसांना गुंगारा देत आहे. मात्र तो कधी सापडणार याकडे मात्र आता प्रश्न उपस्थित होत आहे, कारण की पोलीस हे अतोनात प्रयत्न करत असून कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. मात्र विरोधक आता म्हणत आहेत की त्याचं एन्काउंटरच झालं आहे असं आता वक्तव्य केलं जात आहे. तेही मात्र संतोष देशमुख यांची ज्या ठिकाणी हत्या झाली ते म्हणजे दैठणा परिसर, तो केज तालुक्यातील भाग आहे. मात्र त्याच ठिकाणी कृष्णा आंधळेचा एन्काउंटर झाला पाहिजे असं वक्तव्य आता संपूर्ण विरोधक देखील करत आहेत. कारण की असे आरोपी तब्बल 5 ते 6 महिने जर पोलिसांना गुंगारा देऊन पळत असतील तर या आरोपींना मात्र त्याच ठिकाणी एन्काउंटर केला पाहिजे असं विरोधकांचं म्हणणं येत आहे.